बोलत असताना मित्रांनो, एक गोष्ट समजून घ्या. आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि U R F चे उमेदवार निवडून देणं खूप महत्वाचं आहे. आणि आपल्या सर्व समस्या भरपूर आहेत, आढावे भरपूर आहेत. अमरावती बडनेरा शहरामध्ये बघितलं तर आजही चार दिवसाआड, पाच दिवसाआड ते काही काही ठिकाणी आठ दिवसाआड पाणी येतं. आणि मी आपल्या सर्वांना हे वचन देतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर प्रत्येक माणसाच्या घराला नळ आणि त्या घरा नळाला दररोज स्वच्छ पिण्याचं पाणी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी नक्की करेल. ज्या ज्या लोकांकडे पाचशे स्क्वेअर फूट ते झोप घर बांधकाम आहे, त्या त्या लोकांना ती घरं त्यांच्या नावावर आणि ती जमीन त्यांच्या नावावर करून द्यायला वंचित बहुजन आघाडी सगळ्यात पहिला पाय उचलेल. आणि ज्या ज्या लोकांना घरकुलच्या माध्यमातून घरं नाही मिळाली तर तमाम लोकांची घरकुलच्या यादीमध्ये नाव टाकण्याचं काम आणि घरकुलच्या यादीमध्ये नाव आलं की घरकुल योजनेच्या जोरावर त्यांना घर देण्याचं काम सुद्धा वंचित बहुजन आघाडी निश्चित अमरावतीमध्ये करेल.